पावसाची सुरुवात बघा, रात्रीपासूनच पावसाची सुरुवात आहे अशी पण. आणि आपली आहे बिर्याणी, व्हेज बिर्याणी. आपल्याला या साईडला जायचं आहे आणि हा डायरेक्टली जाईल सोलापूरला. बारामती 126, अहमदनगर 200. 2100 किलोमीटरचा प्रवास करायला तुम्हाला काय वाटते, सोपं आहे का खायची गोष्ट आहे? जशी प्रायव्हेट गाडीमध्ये मर्सिडीज, तशी आमच्या या क्षेत्रामध्ये भारत बेंझ. नमस्कार मंडळी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी येत आहे बरोबर काश्मीर, सॉरी काश्मीर नाही, काश्मीराला आपण आता बरोबर आहे दहिसरला. हे बघा, हा जो दहिसरचा पूर्ण भाग आहे, पुढे बरोबर गेलात की डायरेक्टली तुम्हाला हायवे लागेल. आणि बरोबर ह्या ठिकाणी आपण गाडी लोड केली आहे, ती म्हणजे फक्त 300 किलो फक्त माल आहे आणि तो आपल्याला घेऊन जायचा आहे बरोबर मलप्पुराला. मलप्पुरा बरोबर तामिळनाडूमध्ये. बरोबर 2000 किलोमीटरचा आपला प्रवास असणार आहे. बरोबर दहिसरमधून आपण चालू करतोय. काश्मीराच्या इथनं गाडी लोड करून घेतलेली आहे फायनली. आणि इथनं आता बरोबर संध्याकाळची वेळ आहे आणि आपला प्रवास चालू होतोय बरोबर दहिसरच्या इथनं. तर सगळं टोटल तुम्हाला खर्च तुम्हाला समजणार आहे. संपूर्ण व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण या प्रवासाला सुरुवात करूया. मोठ्या डायरेक्टली 4 राज्यात आपल्याला प्रवास करायचा आहे. चला मग सगळी टोटली इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. चला मग.
2000 किलोमीटरचा प्रवास हा माझ्यासाठी नवीन नाही आहे, कारण आपण तर खूप राज्य फिरून झालो आहे. पण ह्यावेळी जाणार आहे आपण 2 राज्यामध्ये, ते सुद्धा नवीन.
भावानो, घोडबंदरला बरं परत आहे बघा. आपण दहिसर क्रॉस करून पोचलोय. हा सर राईटने जाईल तो डायरेक्टली गुजरातमध्ये जाईल, वसई विरार, त्याच्यानंतर मग डायरेक्टली गुजरात. आपल्याला इथनं लेफ्ट मारायचा आहे, कारण एक लेफ्ट टर्न दिलेला आहे डायरेक्टली ठाण्याला जायसाठी. हे बघा, त्याच्या आधी आपल्याला डिझेल पण भरावं लागेल. पण बघूया आपली गाडी कुठपर्यंत जाते. आपल्याला तुम्हाला माहिती आहे ना, आपली पद्धतच आहे डायरेक्टली पनवेलला भरायची. तर बरं, आता माजिवड्याला पोहोचलोय. भरपूर कसरत लागली मला यायला इथे, कारण पाठीमागे भरपूर काम सुद्धा चालू आहे रस्त्याचा, ट्रॅफिकचा हा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती जाता. बरोबर आपण माजिवड्याला पोहोचलोय. आपल्याला जायचं डायरेक्टली एरोली मार्गे. आपण आता सगळी एरोली वगैरे सगळं सोडलेलं आहे. आपण राईट साईडला दिघागाव रेल्वे स्टेशन आहे. आपल्याला पाण्याचा बाटला घ्यायचा आहे. जर पुढे गेलो तर आपल्याला विकत घ्यावा लागेल. तर त्याच्यामुळे मुंबई सोडायच्या आतमध्ये आपल्याला, म्हणजे मुंबई म्हणजे पनवेल सोडायच्या आतमध्ये आपल्याला पाण्याचा जार घ्यावा लागेल. तर पाण्याचा खर्च म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, जाम येईल आपल्याला 4 स्टेट क्रॉस करायला.
चला हे दिघा गाव आपण क्रॉस करूया, पुढे जाऊन बघूया. लेफ्ट साईडला आपण बघत बघत जाऊया. चला डिझेल टाकूया. तो बघा समोर आहे बरोबर national highway, directly express way. Diesel टाकूया आणि कल्टी मारूया. बरोबर तर आपण आलो बरोबर कळंबोलीला. हा बघा हा हायवे आणि आपण या डिझेल पंपावरती आपण तुम्हाला माहिती आहे आपण कंटिन्यू आपण याच पंपावरती आपण डिझेल टाकतो. विषय म्हणजे आपण मारलेला आहे बरोबर ऑनलाईन पहिला आणि जे बाकीचे आपण जे आपलं डिझेल फुल झाल्यानंतर आपल्या बाकीचे परत आपल्याला रिफंडेबल येतील. तिथून डायरेक्ट इथे यायचं कारण म्हणजे काय आपल्याला बरोबर बेलापूरला आपली लागलेली बरोबर डिझेलची लाईट, तर त्याच्यामुळे डायरेक्टली इथे आलो. पाठीमागे पाण्याचा जार सुद्धा बघितला पण नाही भेटला कुठे. आता बघूया पनवेलच्या आतमध्ये कुठे आपल्याला जायचं असं पण जुना हायवे एक्सप्रेस हायवेनीच. पण इथे बरोबर आहे 90.22 पैसे डिझेल. इथे आपण टाकी फुल करणार आहे. बाकीचा खर्च आपण तुम्हाला मी सगळं शेअर करत राहणार आहे. चला 4850 रुपयाचा डिझेल बसला आहे आणि ते पण 53 लिटर. चला आपण आता डायरेक्टली आपल्या ह्या हायवेला भेटूया. आपण जाऊया बघा एक्सप्रेस हायवेने आणि डायरेक्टली नंतरला परत एक्झिट व्हायचं आहे. तर त्याच्यामुळे आता आतमध्ये जाण्यापेक्षा मला तर डायरेक्टली एक्सप्रेस हायवे चढूया आणि परत जुन्या एक्सप्रेस हायवेला पुढे जाऊन लागूया. पहिले एक टोल गेला तरी चालेल, 47 रुपये जातील आपले, पण काहीच हरकत नाही आपल्याला. पण आपल्याला थोडासा टाईम वाचेल आणि पुढे जाऊन काहीतरी चांगला प्रवास तरी करू मोठा. चला एक्सप्रेस हायवे एक्झिट झालो आणि तिथला पाचचा टोल भरला बरोबर 53 रुपयाचा. आणि आता बरोबर आहे बघा शेडूंगच्या इथे पोहोचलोय. हा आहे बरोबर 47 रुपयाचा, म्हणजे टोटल 100 रुपये खर्च फक्त. किती पनवेलपासून म्हणजे कळंबोलीपासून ते शेडूंगपर्यंत 100 रुपये खर्च. साधारण 15 किलोमीटर पण नसेल, पण 53 रुपये आपण बरोबर एक्सप्रेस हायवेवरनं येण्याचे दिले. आणि आता आपण जुन्या एक्सप्रेस हायवेना जायचे ते आपण पैसे देतो बरोबर शेडूंगला. हे बघा 47 रुपये दिलेले आहे आणि टेम्पोचे दिले 83, म्हणजे आपली छोटी गाडी आहे, कारच्या हिशोबात आपले पैसे घेतात. खोपोली लेफ्ट साईडला बरोबर स्टँड आहे खोपोलीचा. आणि आता वाजल्या आता मला माहिती आहे टाइम बरोबर 11:15. भाऊनू बरोबर आपण 3.5 तासात आपण खोपोलीमध्ये पोहोचलोय. काय निसर्ग झाला यार. हो आपल्याला एक्सप्रेस हायवे लागलेला आहे फायनली. क्या बोल रहा पब्लिक, बढिया ना. कोण फुकटचे फालतूचे पैसे घालवायचे एक्सप्रेस हायवेचे 500 रुपये. भाऊ 500 रुपये कुठे ना कुठेतरी आपण काय ना काहीतरी काहीतरी घेऊ शकतो आपल्या स्वतःसाठी. आणि हाच प्रवास आपण बरोबर 200 रुपयात करतो पुण्यापर्यंत. म्हणून दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. एक एक रुपया साठवायचा, एक एक रुपया, त्याच्याने खूप काही काही करता येते एक एक रुपयावरती.
आपण आता बरोबर लोणावळ्यामध्ये हे बघा समोर दिसतो तुम्हाला पाण्याचा जार, तो पहिला घेऊया. आपला आलेला जार इधर रख दे, बस बस बस, अंदर अंदर रख, हा बस बस उधर. कशी वाटते आपली गाडी माझी नवलाई, लय भारी क्लायमेट आहे यार. चला मंदिर घेतला. जो मेन इम्पॉर्टंट काम होता तो म्हणजे पाणी. पाण्याचा धर्म पहिला करावा. Thank you so much याला बोलतो मी की त्यांनी मला पाणी <laughs> इथे मला अवेलेबल करून दिला. तर चला आपण लगेच निघूया आता डायरेक्टली. आता पहिल्या जागा भरपूर भूक लागली आहे, जाऊया पहिला आपल्या धाब्यावरती, बबी धाब्यावरती. चला बबी धाबा इथे आल्यावरती जरा जरा आनंद येतो. मस्तपैकी जेवून घ्यायचं आहे, पोट भरून ते पण, कारण आपला हा आहे श्रावण. तर त्याच्यामुळे तुम्ही विचार करू नका की आधीच्या पडलेल्या व्हिडिओ हे श्रावणामध्ये आहेत पण नॉनव्हेज वगैरे काय खातोय असं अजिबात नाही. माझ्या घरी श्रावण आहे म्हणजे माझा सुद्धा श्रावण आहे. रावण तर डायरेक्टली श्रावणानंतर येणार आहे. तर चला पहिला जाऊया डायरेक्टली जेवायला. ती सुंदर कशी वाटते तुम्हाला मस्त आहे की वरती मस्त की मारला पनीर आणि आपली आहे बिर्याणी, व्हेज बिर्याणी, खतरनाक ना. तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर जाम सुटलाय. चला आपण भाऊ फटाफट फटाफट खायला घेऊया, जेवायला गाईस. कसं आहे नियोजन? हा हा मस्त की पोट भरून जेवलो पद्धतशीर एकदम. आणि आता झोपायचं जरा नियोजन, कारण वाटलं तर बरोबर 1 वाजलाय आणि आपण निघूया तर बरोबर सकाळी बरोबर 5:30ला अलार्म लावला आहे. त्या सिक्युरिटी गार्डला थोडंसं सांगितलं आहे की मला 5:30ला उठव, म्हणजे आपण 6 वाजता इथं निघू, मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू. तोपर्यंत हे बघा आपलं नियोजन कसं आहे. एक जण तर आरामात आपल्या आपल्या कॅबिनमध्ये झोपू शकतो. हे बघा असे पाय लांब करून, ती विंडोसुद्धा ओपन आहे, ती विंडो बंद केली आहे आणि ही विंडोसुद्धा बंद केली आहे. मग गुड नाईट, कारण आपला खूप मोठा प्रवास आहे. जरा आराम करूया आणि भेटूया डायरेक्टली सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. वाजले होतं बरोबर सकाळी बरोबर 6:30 वाजलेत आणि पावसाची सुरुवात बघा, रात्रीपासूनच पावसाची सुरुवात अशी पण. हे बघा आपली गाडी मस्त एकदम फुल फ्रेशमध्ये आता आपण निघणार आहे इथनं डायरेक्टली आपल्या प्रवासाला. तर चला 4-4.5 तासाची चांगली झोप झाली आहे. 2 तास जरा मस्त रात्री टाइमपास केला, झोप येत नव्हती म्हणून <laughs> पण आता फायनली निघायची तयारी. चला निघायला थोडा उशीरच झाला. बघा आता पोहोचले बरोबर देहू रोडला. वाजले तर बरोबर 7 वाजले.
म्हणजे लेफ्ट साईडला गेला तो देहू रोड होता. बानेर कोथरूड आता बरोबर आपण पोहोचल्यावर नवले ब्रिजच्या इथे. मी सकाळी विचार करत होतो की आता पुण्याचा प्रवास करतोय, असं की नाश्ता करून आपण आपल्या प्रवासाची सुरुवात करायची. पण मला या ठिकाणी सकाळ सकाळ कुठलेच असा हॉटेल वगैरे कुठला ओपन भेटला नाही. हो, आता पुढे करू आपण नाश्ता. मंडळींनो, तुम्हाला काय वाटते, हे योग्य आहे? बघा ना, गाडी आहे बरोबर कोल्हापूरची. स्वामींचा पूर्ण चेहरा त्यांनी रेडियममध्ये त्यांनी पाठीमागे लावलेला आहे, पण तो चिखल ना संपूर्ण पाठीमागे ओढतोय. त्याच्या ती गाडीसुद्धा बघा तुम्ही, तो पूर्ण चिखल त्या गाडीवरती उडतोय आणि त्या स्वामींच्या चेहऱ्यावरती उडतोय. हे जर तुम्ही न करता डायरेक्टली स्वामींची मूर्ती तुम्ही गाडीमध्ये बसवा, ते तुम्हाला बरं होईल. कारण का बघायला सुद्धा बरं नाही वाटत, कारण ते आपले एक देव आहे. तर त्याच्यामुळे कुठलाही मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे ते स्वामी असून दे किंवा मग छत्रपती शिवाजी महाराज असून दे, त्यांची सुद्धा तुम्ही रेडियममध्ये त्यांचा जो पोस्टर आहे तो प्लीज असा पाठीमागे लावू नका. चिखल उडतो, आपल्या देवाचा कधी एक अपमान होतो, तर अशा गोष्टी करू नका. आतमध्ये लावा ना, स्वामी समर्थांची मूर्ती लावा, त्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छोटासा मस्त की भव्य दिवस स्मारक लावा छोटासा, किती बरं वाटेल ना. खेड शिवापूर टोल. चला आपण मस्त आपण एक स्वामीने एक गजरा घेऊया. मामा एक गजरा द्या. हा, मामांकडे एक गजरा घेऊया. कितीला? हा द्या, हा द्या, मोगरा मोगरा द्या.
किती?
टोल तर क्रॉस केला आणि स्वामींना गजरा सुद्धा घातला. टोल क्रॉस केला गेला बघा, आपल्याला भरपूर भरमसाठ अशी ट्रॅफिक लागलेली आहे पाठीमागे. त्या रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे पुढे हा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजचा कधीपासून काम चालू आहे, तर इथे ट्रॅफिक होतेच होते, पण एवढी सकाळ सकाळ होणार अशी ते मला माहीत नव्हतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशी लाजीरवाणी गोष्ट घडली आहे. पोलीस खात्यामधले दोन व्यक्ती ज्यांनी काही गरज नसताना सुद्धा त्या ड्रायव्हरवर मारहाण केली, काही किरकोळ पैशासाठी. काय गरज आहे हो दादा तुम्हाला? 30-40 हजार रुपये तुम्हाला पगार आहे आणि आमचा ड्रायव्हर बंधू रात्रंदिवस मेहनत करतोय, 24 तास गाडी चालवतोय, त्यांच्या फॅमिलीसाठी कष्ट करतोय, पण ते तुम्हाला बघता येत नाही. अहो कमीत कमी वयाचा तरी भान ठेवा. मारते वेळी तरी काकांचा वय 50 असेल आणि मारलाय कोणी, जे नवीन भरती झालेली आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या काकांना मारहाण केली आहे आणि पूर्णपणे रक्त वगैरे बोंबा झालेला आहे. गाडी चालवतात मोठी, काहीतरी विचार करा, वयाचा भान ठेवा. अहो काय तुम्हाला काय कमी आहे, कसली कमी आहे? नोकरी भेटली तुम्हाला, ही मोठी गोष्ट आहे. गैरवापर असा तुम्ही कधी करू नका. पोचला मग बरोबर आणेवाडी टोलला. चला टोल भरूया. खोला भाऊ खोला, जाम रिचार्ज करून ठेवलाय, बरोबर 1400 रुपयाचा रिचार्ज करून ठेवलाय.
म्हणजे कुठे थांबायला विषयच येणार नाही. आणि फक्त आपल्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, फक्त 200 किलो फक्त माल आहे, 200 kg only. आणि आपण पहिल्यांदाच करणार आहे आंध्रामधना प्रवास. तर चला मग, कसली वाट बघतोय. राजधानी सातारा. भावांनो, सातारामध्ये आता पोचलोय. हे बघा, आपण आपला आता हा नॅशनल हायवे सोडलेला आहे. आता इथं लेफ्ट टर्न मारूया. रहिमतपूर विटा जत या मार्गे आपल्याला जायचं आहे, कारण आपल्याला जर आंध्रामधनं जायला लागेल तर मग आपण ह्याच मार्गे आपल्याला जाऊन आंध्र प्रदेशमधनं आपल्याला एंट्री करावं लागेल. आता बरोबर पोहोचलो आपण औंधला आहे. आपण इथे जरा बघूया काहीतरी नाश्ता बिष्टा काहीतरी भेटतोय काय, भेटेल मला असं वाटतं. मग मला खायचे आहेत पोहे, तर चेक करूया. इथेच रस्त्याला कुठेतरी गाडी साईडला गाडी लावली बरोबर पार्किंगला, आणि इथे आलो आपण बरोबर नाश्ता करायला. मस्त चांगली एक पुरी भाजी, थोडासा लिटल लाईट नाश्ता करूया आणि जाऊया. चला, कसं आहे ते पुरी भाजी टेस्ट करून. आणि आपण थांबलो बरोबर जगदंबा मिसळला. पाठीमागे आपण जस्ट आता घाट क्रॉस केला, रहिमतपूरसुद्धा आपण पाठीमागे क्रॉस केला. काय काय आहे बघा भावानो, पुरी बघा केवढी मोठी आहे. वाव, दाखवतो तुम्हाला. हा हा हा, याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे. ही भाजी दिलेली आहे, कसली भाजी नाही, हे मटकी, दही, कांदा आणि पुऱ्याचा हे बघा भावानो केवढा मोठा पुऱ्या, एक छोटंसं पापड. मग तुम्हाला माहिती आहे ना खायला मजा येते. टेस्ट करूया चला, कारण आपल्याला पुढे जाऊन सुद्धा जेवायचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे कर्नाटकमध्ये जरा जास्त ढाब्यावर म्हणजे आता जास्त जेवायचं आपण टाळणार आहे. हां हां, भारी आहे. इथला जो मसाला आहे ना, म्हणजे घाटावरचा, म्हणजे घाटावरती आलो आपण, इथला जो मसाला ना तो जाम तिखट असतो, पण आमच्या कोकणी लोकांना याची सवय आहे. काय माहीत पुरी संपेल की नाही, मग आपल्या प्रवासाला निघायचं. अशा क्लायमेटमध्ये नाश्ता करणं म्हणजे एक वेगळीच मजा आहे. <laughs> चला, मस्त की नाश्ता आलेला आहे. आता डायरेक्टली आपल्या प्रवासाला निघूया. हा हा हा, मोबाईल चार्जिंग करायचा आहे. <laughs> बरं झालं इथे सॉकेट बसवलं आहे चार्जिंगचा. आणि आता आपण घेतलाय तो कार होल्डर स्टँड, तुम्हाला दाखवतोय बघा. खूप भारी होल्डर आहे हा. आणि अजिबात हलत नाही, किती सुद्धा खड्डे येऊन दे, हे बघा ना. आणि किती मजबूत आहे हा, लय भारी म्हणजे भारी आहे असा आयटम आहे हा. खाली सुद्धा आपण मूव्ह करू शकतो फक्त 150 रुपयाला. भारी ना. चला निघूयात ना. हो, विटा गोदावले 57, बारामती 126, अहमदनगर 270, पंढरपूर, विजापूर, हे सगळं इथून या मार्गे सुरुवात होते भावांनो. आपण आता बरोबर विटाला आहे. 2100 किलोमीटरचा प्रवास करायला तुम्हाला काय वाटते, सोपं आहे का खायची गोष्ट आहे? हे सुद्धा कंटिन्यू प्रवास किती दिवस लागतील नक्की मला कमेंट करून सांगा. 2100 किलोमीटरला मी आता बरोबर आहे जतला. हे बघा, हा बरोबर जुना ST depot आहे जतचा, जुना म्हणजे हा नवीनच जो रेग्युलर आहे तोच. आणि पुढे आपल्याला लागेल आता बरं, आपल्याला बॉर्डर लागेल, आपल्याला टीपी सुद्धा काढायची आहे बरोबर आता महिन्याभराची कर्नाटकची. तर ही टीपीची कॉस्ट असणार बरोबर 1210 रुपये, 100 रुपये आपले एक्स्ट्रा घेणार. तर आपण काढणार आहे महिनाभराची. विजापूर डिस्ट्रिक्ट पोलीस स्टेशन म्हणजे इथली हद्द चालू झाली विजापूरची. विजापूर इथून लेफ्ट मारला या बरोबर सिग्नलच्या इथं ना, तर डायरेक्टली सोलापूरला जाऊ, आणि राईट मारला तर जामखेडला जाऊ. म्हणजे आपल्याला राईट मारायचं आहे, तर आपल्याला पहिला हा सिग्नल आपल्याला थांबावा लागेल, कारण इथे नियमाचा पालन पहिला केला पाहिजे. हा हा, काय भारत बेंज आहे ना भाऊ, खतरनाक ना भारत बेंज, मला लय आवडते भारत बेंज. रॉयल रॉयल, जशी प्रायव्हेट गाडीमध्ये मर्सिडीज, तशी आमच्या या क्षेत्रामध्ये भारत बेंज खतरनाक गाडी, तिचा नाद नाही कोण करत. पण एकदा काम निघाला, हा कधी किस्सा खाली होईल त्या मालकाचा सांगता येत नाही. पण गाडी वापरण्यामध्ये कोणतीही गाडी असून दे, ती आपली ही गाडी नाहीतर मग कुठलीही गाडी असून दे, आपण आपल्या गाडीची जास्त करून मेंटेनन्स व्यवस्थित ठेवतो. आता आपल्याला जाऊन परत आपल्याला सर्व्हिसिंग करायची आहे मुंबई जाऊन, कारण आपली बरोबर 15,000 किलोमीटर चालली आहे ती. आपण असं 12,000 किलोमीटरला करतो, पण यावेळी 15,000 झाली आहे. तर परत अजून आपले 4,000 किलोमीटरवरती 4,000. फक्त ऑइल लेवल फक्त चेक करायची असते, लक्षात ठेवा. जरी किलोमीटर जास्त झाले ना तरी ऑइल लेवल फक्त चेक करायची, ऑइल वगैरे व्यवस्थित आहे का, बाकी काय नाही. तुमची 5-10 हजार किलोमीटर एक्स्ट्रा झाली ना तरी काही प्रॉब्लेम होत नाही गाडीला, लक्षात ठेवा. काय काय लोकं घाबरतात की नाही माझी 10,000ला झाली पाहिजे, असं काही नाही. तो ऑइल थिकनेस जो असतो ना, जो म्हणजे समजा घट्ट झाला किंवा चेंज करतात किंवा पातळ झाला एकदम, त्याच्यावरती मेहनत, ते फक्त बघत राहायचं, चेक करत राहायचं. तर चला आपण विजापूर आपण सिटीच्या इथं बायपासनी बाहेर पडतोय. यो बघा आला डायरेक्टली नॅशनल हायवे नंबर 13. आपल्याला या साईडला जायचं आहे आणि हा डायरेक्टली जाईल सोलापूरला. हे बघा आपण घेतलं पेरू आपल्या गाडीमध्ये रनिंगमध्ये खायला. या वाऱ्यामुळे ना जरा डोळे एकदम चुरचुरायला लागलेत. हा बघा ह्या साईडला पेट्रोल पंप आहे, जरा पेट्रोल पंप जरा थांबूया, जरा बघूया फ्रेश होऊ, चहा वगैरे आहे का इथे, कारण का भरपूर भरपूर म्हणजे भरपूर त्रास होतोय या वाऱ्याचा, कारण ह्याच ठिकाणी भरपूर वारा आहे. डोळे पण भरपूर दुखायला लागले वाहून. वाजले माहिती आहे किती? हे बघा बरोबर 4:30 झालेत. थोडा वेळ झोप येते, जरा आराम करूया, कारण पुढे अजून भरपूर प्रवास आहे. पण या भागाला आपण आता इथे थांबवूया, कारण आराम करूया.